धरणात गेलेल्या आहेत, त्यांना त्यांचे अधिकार प्राप्त करण्यासाठी लढत आहेत. 40 वर्षापासून त्या लढत आहेत. आणि मेधाताई पाटकर आणि इतर असे जे लोक आहेत की जे मानवाधिकारासाठी लढत आहेत आणि म्हणूनच अशा लोकांमुळे भारताची लोकशाही टिकून आहे. भारताची लोकशाही टिकण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे संविधान. बाबासाहेब आंबेडकरांनी बऱ्याचशा देशांच्या संविधानाचं अभ्यास करून हे संविधान बनवलं आणि ते संविधान किती महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे आपली लोकशाही कशी टिकून आहे त्याचं एका वाक्यातलं उदाहरण मी सांगतो की एका दिवसाचा फरक असलेले दोन देश 14 ऑगस्ट 1947 साली अखंड हिंदुस्थानाचा तुकडा पडून जो पाकिस्तान जन्मला आणि 15 ऑगस्टला जो हिंदुस्थान जन्मला, या दोन देशांच्या दोन वेगवेगळ्या घटना. 1947 एक दिवस अगोदर जन्मलेल्या पाकिस्तानचा 1971 मध्ये तुकडा पडला. आज 77 वर्ष होऊन सुद्धा खूपशा जाती पराजाती धर्म परंपरा असलेला भारत हा आज जागतिक महासत्तेत 5वा नंबर पटकावतो आहे, तो फक्त या संविधानामुळे पटकावतो आहे. आपण म्हणतो की मानवाधिकार म्हणजे काय? एका वक्त्याने सांगितलं की मानवाला सुरक्षितरित्या जगण्याचा जो अधिकार तो मानवाधिकार. मी त्यापुढे जाऊन असं म्हणतो की मानवाला सुरक्षा किंवा संरक्षितरित्या जगण्याच्या अधिकारापेक्षा त्याला आदराने आणि सन्मानाने जो जगण्याचा अधिकार आहे तो मानवाधिकार. जगणं म्हणजे नुसतं पशुपक्षासारखं जगणं नव्हे. पशु पण एक प्राणीच आहे, पक्षी पण एक प्राणीच आहे, ते पण जगतातच आहे. नुसतं जगणं नाही तर सन्मानाने आणि आदराने आणि त्याच्या मनाचा विचार करून त्याच्याशी लोकांनी आणि राज्यकर्त्यांनी संबंध ठेवून त्याला चांगल्या पद्धतीने जगवणे म्हणजे मानवाधिकार.
खेदाने सांगावंसं वाटतं की आपण जेव्हा 77 वर्षाचा स्वातंत्र्य उपभोगतो आहोत, तर त्या स्वातंत्र्य 77 वर्षानंतर सुद्धा आपल्याकडे मानवाधिकार कसे डावलले जात आहेत त्याचे तीन उदाहरणं मी फक्त तुम्हाला एकेका सेंटेन्समध्ये सांगतो. संजय गांधी नॅशनल उद्यान इथे मी धर्मदाय आयुक्त असताना मला एका शाळेने तिथे बोलवलं आणि मी त्या शाळेत, संजय गांधी नॅशनल उद्यान मुंबईचं, जिथे हजारो लोक, लाखो लोक पर्यटनासाठी जातात, तिथे पार्किंगला जागा मिळत नाही आणि तिथे एक शाळा आहे. त्या संजय गांधी नॅशनल उद्यानाच्या मध्ये 40 असे पाडे आहेत आदिवासींचे आणि त्या आदिवासींच्या मुलांसाठी ती एक शाळा आहे. त्या शाळेत मी गेलो आणि शाळेत गेल्यानंतर सगळं कार्यक्रम झाल्यानंतर मला तिथल्या हेड सरांनी मला सांगण्यात आलं की साहेब, आमच्याकडे 1200 मुलं आहेत आणि 1200 मुलांमधले 470 मुलं असे आहेत की त्यांना त्यांचे जे शाळेतल्या ज्या सुविधा आहेत त्या प्राप्त होत नाहीत. म्हणजे त्यांना फीस माफ होत नाही, त्यांना पुस्तकं मिळत नाही, त्यांना वह्या मिळत नाही. असे 470 मुलं आहेत. म्हटलं का? तर म्हणे त्या 470 मुलांचं पालकत्व किंवा त्यांची जात काय आहे ते माहिती नाही. म्हटलं असं का? म्हणे आदिवासी समाजामध्ये एखाद्या पुरुषाने एखाद्या स्त्रीशी संबंध ठेवायला सुरुवात केली जाते आणि त्यांचं लग्नविधी न होता त्यांना मुलबाळ होतं आणि त्याच्यामुळे त्यांचं पालकत्व, म्हणजे त्यांचं लग्न जर झालेलं नसेल तर त्याचं पालकत्व कोण आहे हे ठरवलं जात नाही आणि म्हणून त्यांची जात किंवा त्यांचे पालक याचं नाव त्यांच्या ॲडमिशन फॉर्मवर नसते आणि अशी 470 मुलं आहेत. तर म्हटलं आपण काय केलेलं आहे या संदर्भात? तर म्हणे 470 मुलांसाठी आम्ही बांद्राचे जे कलेक्टर आहेत त्यांच्याकडे प्रपोजल पाठवलेलं आहे, परंतु त्यांच्याकडनं आम्हाला प्रतिसाद मिळत नाही. 77 वर्षानंतर एखादा बालक जन्मतो आहे, तो शाळेत जातो आहे, 11वी 12वीत जातो आहे आणि त्याला सुविधा मिळत नाही. तर कारण का? तर त्याचं पालकत्व त्याच्या याच्यात लिहिलं जात नाही. मी बांद्राच्या कलेक्टरांशी बोललो की साहेब ठीक आहे, त्यांच्या आईवडिलांनी लग्न न करता संसार केला, त्यांना मुलबाळ झालं, ते शाळेत येत आहेत, परंतु याच्यातून काहीतरी मार्ग तर असला पाहिजे.
तर ते म्हणले मार्ग आहे. मग त्यांनी जो मार्ग सांगितला त्या मार्गाने आम्ही पुढे गेलो. दुसरे असं एक एक संस्था आहे, म्हणजे ती नंदुरबार जिल्ह्यातील कार्य करते मॅडम. त्या संस्थेचं मी नाव सांगतो तुम्हाला. ती संस्था आदिवासी लोकांच्या सामूहिक विवाह करते. मी त्या सामूहिक विवाहाला जव्हार तालुक्यात गेलो आणि त्या जव्हार तालुक्यात 40 सामुदायिक विवाह होते. आणि त्या सामुदायिक विवाहाला जेव्हा मी गेलो तर मला आढळलं की बऱ्याचशा ज्या वधू आहेत त्या एकतर मुलं घेऊन आलेल्या आहेत किंवा प्रेग्नंट आहेत. मग मी त्या आयोजकांना विचारलं की तुम्ही यांचं लग्न का लावतायत? त्यांनी जे सांगितलं ते त्या शाळेशी संबंधित होतं. म्हणजे साहेब, मी इथे इतक्या वर्षापासून काम करतो आहे, या लोकांच्या मुलांना शाळेत गेल्यानंतर जो प्रॉब्लेम होतो तो प्रॉब्लेम टाळण्यासाठी मी या आदिवासी लोकांचं लग्न समारंभ पार पाडतो आणि त्यांना.